Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करू दिनविशेष पासून. काल आपल्या सेशनला सुट्टी जरी असली तरी कालचा एक महत्वाचा दिनविशेष होता. सात एप्रिल रोजी जगभरात सर्वत्र जागतिक आरोग्य दिन हा साजरा केला जातो. तर हा एक महत्वाचा दिवस असल्या कारणाने याबद्दल आपल्याला सर्व बाबी ज्या आहेत डिटेलमध्ये व्यवस्थितरित्या नोट करणं आवश्यक आहे, कारण यावर्षी याविषयी परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. सात एप्रिल बऱ्याच जणांना माहिती असतो जागतिक आरोग्य दिन, मात्र यामध्ये हा दिवस कधीपासून साजरा करण्यात येऊ लागला, तसेच दोन हजार चोवीस या वर्षाची या दिवसाची थीम काय आहे, महत्व, तसेच थोडक्यात इतिहास आपण या दिवसाचा जाणून घेऊ. तसेच जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय, जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख कोण आहेत याबद्दलही सविस्तररित्या माहिती आपण घेऊन सेशनची सुरुवात करूया. सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन हा साजरा केला जातो. दरवर्षी जागतिक आरोग्य संघटनेच्या सार्वजनिक आरोग्याच्या महत्वाच्या समस्येबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि या जागतिक म्हणजे आरोग्याच्या समस्येबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्याच उद्देशाने हा दिवस सर्वत्र जगभरामध्ये तो साजरा केला जातो. हा दिवस जागतिक आरोग्यविषयक समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी मोहिमा सुरू करण्यासाठी समर्पित आहे. हा एक जागतिक उपक्रम आहे जो व्यक्ती, समुदाय आणि संस्थांना आरोग्यविषयक समस्यांना प्राधान्य देण्यासाठी आणि त्यांचे निराकरण करण्याच्या सामायिक वचनबद्धतेमध्ये एकत्र करतो. जागतिक आरोग्य संघटना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनद्वारे सॉरी या जागतिक आरोग्य संघटनाद्वारे स्थापित जागतिक आरोग्य दिन कृती आणि जागरूकता आरोग्य संबंधित महत्वाच्या मुद्द्यांवर संभाषणांना प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक स्पार्क म्हणून कार्य करतो. या वर्षाची दोन हजार चोवीस या वर्षाची या जागतिक आरोग्य दिनाची थीम आहे माझे माझे आरोग्य माझा हक्क ही एक थीम आहे. दरवर्षी या आरोग्य दिनाची थीम जी आहे ती सतत बदलत असते. प्रत्येक वर्षी एक वेगळ्या स्वरूपात थीम या ठिकाणी डिक्लेअर केली जाते. तर या वर्षाची थीम माझे आरोग्य माझा हक्क अशा स्वरूपाची आहे. थोडक्यात महत्व जाणून घेऊ. जागरूकता वाढवणे त्यापैकी पहिला आहे. अनेक वर्षांपासून जागतिक आरोग्य दिन महत्वाच्या सार्वजनिक आरोग्य आव्हानांकडे लक्ष वेधण्यासाठी, जागतिक संवादाला सुरुवात करण्यासाठी आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी प्रभावी ठरला आहे. The day health care कल्पना आणि यशस्वी प्रकल्प प्रदर्शित करण्याची सरकार आणि व्यवसायांना कार्य करण्यायोग्य उपाय स्वीकारण्यासाठी प्रेरित करण्याची संधी देते. जगाला एकत्र आणणे. त्यानंतरचा जागतिक आरोग्य दिन राजकीय आणि भौगोलिक विभाजनांमध्ये सर्वांसाठी आरोग्य सुधारण्यासाठी आंतरराष्ट्रीय एकता आणि सहकारी प्रयत्नांना प्रोत्साहन देतो.
पार्श्वभूमी जाणून घेऊ थोडक्यात. ह्या जागतिक आरोग्य दिनाची जी सुरुवात आहे कधी झाली, त्याआधी जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना जी आहे ती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी झालेली होती. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना, जागतिक आरोग्य दिनाची कल्पना ती पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी आरोग्य परिषदेत ती मांडण्यात आली होती स्थापनेच्या वेळेसच. मात्र हा दिवस जो आहे तो एकोणीसशे पन्नास या वर्षापासून तो साजरा करण्यात येऊ लागला आणि ते अंमलात जे आलेलं आहे ते एकोणीसशे पन्नास मध्ये, म्हणजे स्थापनेच्या दोन एक वर्षानंतर जागतिक आरोग्य दिन तो नियमितपणे साजरा करण्यात येऊ लागला सात एप्रिल रोजी. त्याचबरोबर यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये शहात्तरावा जागतिक आरोग्य दिन साजरा केला गेला. तर याबद्दल ही सविस्तर अशी माहिती आपण याविषयी घेतलेली आहे. तसेच मागच्या वर्षाची फक्त आपल्याला एक माहिती असावी ती म्हणजेच दोन हजार तेवीस मध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली होती, म्हणजे या जागतिक आरोग्य दिनाला तेवीस मध्ये जागतिक आरोग्य दिनाचा पंच्याहत्तरावा दिन साजरा करण्यात आला होता. या जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय जे आहे ते जिनिव्हा या ठिकाणी आहे, हे नोट करू शकता. त्याचबरोबर टेड्रोस अधोनम गेब्रेयेसस हे जागतिक आरोग्य संघटनेचे सध्याचे प्रमुख आहेत. ही महत्वपूर्ण माहिती या आरोग्य दिनानिमित्त आपण सेशनच्या सुरुवातीलाच पाहिलेली आहे. महत्वाची अशी काल जागतिक आरोग्य दिन जगभरामध्ये साजरा केला गेला, त्या उद्देशाने या महत्वाच्या पॉइंट्स जे आहेत ते सर्वांनी व्यवस्थितरित्या नोट करून घ्यावे, जेणेकरून याच्याविषयी एखादा प्रश्न विचारलाच गेला विधानात्मक स्वरूपात चुकीचे विधान निवडा अशामध्ये किंवा ऑनलाईनर स्वरूपात देखील, तर तो आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर पाहूया केंद्र सरकारची एक मोहीम आहे ती म्हणजे देखो अपना देश पीपल चॉईस दोन हजार चोवीस नावाची ही मोहीम. या मोहिमेबद्दल आपण थोडक्यात माहिती नोट करून घेऊ. केंद्र सरकारने देखो अपना देश पीपल्स चॉईस दोन हजार चोवीस ही सर्वेक्षण मोहीम सुरू केली आहे. या अंतर्गत नागरिकांच्या ऑनलाईन मतदानाद्वारे देशातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळे निवडले जाणार असून या सर्वेक्षणात शिक्षक विद्यार्थ्यांनी सहभागी होण्याचे निर्देश विद्यापीठ अनुदान आयोगाने म्हणजेच युजीसीनं दिलेले आहेत. आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि वारसा, निसर्ग आणि वन्यजीव वन्यजीवन, साहसी उपक्रम अशा विविध प्रकारातून देशातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळाची निवड केली जाणार आहे. त्यासाठी नागरिकांचे ऑनलाईन मतदान घेतले जाणार आहे. तीस एप्रिल पर्यंत मतदान करता येणार आहे. निवडलेल्या पर्यटन स्थळांचे जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ म्हणून विकास केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर देशातील उच्च शिक्षण संस्थांनी या मोहिमेबाबतची माहिती प्राध्यापक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून त्यांना त्यात सहभागी होण्याची सूचना युजीसीने दिली आहे.
यानंतर आर्थिक घडामोडीबद्दल एक महत्वाची बातमी घेऊ. यामध्ये सलग सातव्यांदा रेपो दर जो आहे तो कायम ठेवण्यात आलेला आहे. याबद्दलची माहिती घेऊ. किती टक्क्यांवर तो कायम आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी ही आकडेवारी जी आहे ती आपल्याला तोंडपाठ करावायची आहे. महत्वाचं आहे, लक्षात घ्या. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीने सलग सातव्यांदा रेपो दर जो आहे तो सहा पॉईंट पाच टक्क्यांवर कायम ठेवला आहे. नव्या आर्थिक वर्षाचे पहिले द्वैमासिक धोरण निश्चित करण्यासाठी पतधोरण समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. रेपो दर म्हणजेच रिझर्व्ह बँकेद्वारे बँकांना, इतर बँकांना, ज्या बँका असतात त्या बँकांना जे कर्ज देण्यात येतं आणि त्या कर्जावरील व्याजदर जो आहे तर तो निश्चित प्रमाणे ठरवला जातो, तर तो त्याला म्हणजे रेपो दर असं ते म्हटलं जातं. सार्व म्हणजे सर्वसाधारण रेपो दराची एक व्याख्या या ठिकाणी अशी अशा प्रकारे होती. पतधोरण समितीच्या सहा पैकी पाच सदस्यांनी रेपो दर स्थिर ठेवण्याच्या बाजू बाजूने मतदान केले, तर एक मत यात विरोधात पडलेलं होतं. यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये रेपो दर बदलण्यात आला होता. तेव्हा रेपो दर हा सहा पॉईंट पंचवीस वरून सहा पॉईंट पाच टक्के करण्यात आला होता. मे दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान रेपो दर दोनशे पन्नास आधारभूत अंकांनी म्हणजेच अडीच टक्क्यांनी तो वाढवला होता. रेपो दर जैसे थे ठेवल्यामुळे गृह वाहन कर्जाचे दरही आहे तेच राहणार असून कर्जदारांच्या मासिक कर्ज हप्त्यात बदल होणार नाही. याबद्दल धोरणात रिझर्व्ह बँकेने एकूण देशांतर्गत उत्पन्नाचा दर म्हणजेच जीडीपी साठ टक्के आणि महागाईचा दर चार पॉईंट पाच टक्के राहण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. या पतधोरणातील काही ठळक मुद्दे आहेत ते आपण नोट करून घेऊ. आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्रात सार्वभौम हरित रोखे वापरायला परवानगी त्यापैकी एक. जीसॅक साठी मोबाईल ॲप दाखल करण्याची योजना, युपीआय द्वारे बँकांमध्ये रोख ठेवींना परवानगी. भारत हा जगातील सर्वात मोठा रेमिटन्स प्राप्त करणारा देश. चालू खात्यातील तूट मर्यादित राहण्याचा अंदाज. प्रमुख चलनांमध्ये रुपया सर्वात स्थिर. पुढील पतधोरण समितीची बैठक जी आहे ती आता पाच ते सात जूनच्या कालावधीत होणार आहे. त्यानंतर प्रीती रजक ह्या ठरल्या आहेत पहिला पहिल्या महिला सुभेदार. तर याविषयीची आपण थोडक्यात महत्वपूर्ण माहिती नोट करून घेऊ. भारतीय लष्करातील प्रतिष्ठित ट्रॅप नेमबाज हवालदार प्रीती रजक यांनी सुभेदार पदावर पद पदोन्नती मिळवली आहे. सुभेदार बनणाऱ्या त्या भारतीय लष्करातील पहिल्या महिला ठरल्या आहेत. महत्वाचा आहे हा सेकंड पॉईंट, लक्षात घ्या, इम्पॉर्टंट म्हणून त्याला तुम्ही नोटही करू शकता. रजक यांनी डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये मिलिटरी पोलीस कॉर्प्ससह लष्करातील प्रवासाला सुरुवात केलेली होती. त्या नेमबाजी शाखेतून येणाऱ्या आणि भारतीय सैन्य दलात हवालदार म्हणून दाखल होणाऱ्या पहिल्या महिला खेळाडू ठरल्या होत्या. सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान चीनमधील हाँगझाऊ या ठिकाणी झालेल्या एकोणीसाव्या आशियाई क्रीडा स्पर्धेत रजक यांनी ट्रॅप महिला संघ स्पर्धेत त्यांनी रौप्य पदक देखील जिंकलेलं होतं. त्या मध्य प्रदेश या राज्याचं प्रतिनिधित्व करतात. ही एक महत्वाची त्यांच्याविषयीची माहिती.
यानंतर निधन वार्तामध्ये आपण पाहूया सिनेमॅटोग्राफर गंगू रामसे यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती नोट करून घेऊ. व्यक्तिविशेषमध्ये निवड आणि निधन हे आपण नेहमीच दोन टॉपिक जे आहेत ते घेत असतो. तर त्यामध्ये गंगू रामसे यांचं निधन झालं असल्या कारणाने थोडक्यात नोट करून घेऊया त्यांच्याविषयी माहिती. प्रख्यात सिनेमॅटोग्राफर गंगू रामसे यांचे वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. मागील काही दिवसांपासून ते आजारी होते. सॉरी, ते नसते, टायपिंग मिस्टेक या ठिकाणी आलेलं आहे, तर ते आजारी होते हे एक सर्वांनी इथे करेक्शन करून घ्यावं. गंगू रामसे हे रामसे बंधूंपैकी एक होते. त्यांना ऐंशी आणि नव्वदच्या दशकात हॉरर चित्रपटांचे बादशाह मानले जात होते. गंगू रामसे यांचे वडील एफ यू रामसे प्रसिद्ध सिनेमॅटोग्राफर आणि चित्रपट निर्माता देखील होते. गंगू रामसे यांनी वीराना, दो गज जमीन के नीचे, पुराणा मंदिर, सामरी, पुराणी हवेली, तहखाना इत्यादी सिनेमांसाठी त्यांनी काम केलेलं होतं. तर नुकतंच त्यांच्याविषयी त्यांचं निधन झालं असल्या कारणाने त्यांच्याबद्दल ही थोडक्यात अशी माहिती आपण या ठिकाणी नोट करून घेतली आहे. यानंतर यस, वृत्तवेध चालू घडामोडीच्या सेशनच्या नंतर आपण आज सराव प्रश्न, चालू घडामोडी या विषयाचे दहा एक सराव प्रश्न पाहूया. प्रश्नांना सुरुवात करण्याआधी नेहमीप्रमाणेच जे नवीन असतील त्यांच्यासाठी सूचना, प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांकाने डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करावायचा आहे. जे जे कोणी तुमच्यापैकी करेक्ट आन्सर मेन्शन करतील आपण त्यांचं नाव इथे मेन्शन करतो नेहमीच नेहमीप्रमाणे. तर पाहूया आजच्या भागाचा आपला पहिला प्रश्न. सहयोग कैझिन हा भारतीय तटरक्षक दल आणि या देशाच्या म्हणजे कोणत्या देशाच्या तटरक्षक दलाच्या दरम्यान संयुक्त सराव हा पार पडला? पर्याय आहेत जपान पहिला पर्याय, दुसरा आहे अमेरिका, तिसरा आहे ऑस्ट्रेलिया आणि चौथा आहे श्रीलंका. प्रश्न क्रमांक पहिला, चालू घडामोडी या विषयाचा आजच्या भागाचा पहिला प्रश्न. प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत चला जेणेकरून तुमचा सराव होणे अपेक्षित आहे. पहिला प्रश्न, सहयोग कैझिन तटरक्षक दलाचा सराव आहे दोन देशादरम्यान, तो पार पडला होता भारत आणि त्यासोबतचा देश कोणता हे आपल्याला ठिकाणी ओळखायचं आहे. आणि पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो मी, Japan, America, Australia, Sri Lanka. Okay, yes, correct, अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, जपान हे उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता सर्वांनी. जपान सोबत आपल्याला माहिती आहे इतरही सराव आहेत, वीर गार्डियन, धर्मा गार्डियन, जेमेक्स या नावाचे सराव पार पडत असतात. विविध लष्कर म्हणजे लष्कर, नौदल, हवाई दल यांच्या दरम्यान हे सराव आयोजित केले गेले होते. त्याचपैकी त्यानंतर जपानसोबतचा सहयोग कैजी नावाचा तटरक्षक दलाच्या दरम्यान हा सराव आहे. तर महत्वपूर्ण सरावाबद्दलचा एक प्रश्न या ठिकाणी तुम्ही सर्वांनी नोट करू शकता, इम्पॉर्टंट म्हणून. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक जपान हे अगदी बरोबर आहे. त्यानंतर पाहूया दुसरा प्रश्न.
योग्य विधान विधाने निवडा असा प्रश्न आहे. ए आणि ए बी सी अशा तीन एक स्वरूपाची विधान आहेत. एक विधानात्मक प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेला आहे, वन लाईनर क्वेश्चन बरोबरच. तर या प्रश्न आपण पाहूया, म्हणजे विधान जी काय आहेत नेमकी ती आपण पाहू. ए विधान आहे, भारतभर पर्यावरण संवर्धन आणि शाश्वत जमीन वापरासाठीच्या प्रयत्नांना चालना देण्याच्या उद्देशाने ग्रो उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. ग्रो म्हणजेच greening and restoration of wasteland with agro forestry, त्याचं लॉंग फॉर्म असं सेकंड विधानात मेन्शन केलं आहे ते आहे का. आणि सी आहे, हा उपक्रम सी एस I R ने सुरू केला आहे, म्हणजेच काउन्सिल सायंटिफिक इंडस्ट्रियल रिसर्च या संस्थेने सुरू केला आहे, असा एक तिसरं विधान आहे. तर यापैकी आपल्याला निवडायचं योग्य विधान किंवा विधाने. पहिला पर्याय एबीसी म्हणजे सर्वच बरोबर आहे, दुसरा आहे ए आणि बी, तिसरा आहे बी आणि सी, चौथा आहे सी. प्रश्न क्रमांक दुसरा, योग्य विधान विधाने निवडा. बरं, उत्तरे चुकली तरी काय हरकत नाही, ती देण्याचा प्रयत्न करा, आपला सराव होणे अपेक्षित आहे. विधानात्मक प्रश्न या ठिकाणी दुसरा प्रश्न. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन प्रणित गोठाणकर यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. नोट करून घ्या, ए आणि बी यस हे दोन विधान जे आहेत बरोबर आहेत. चुकीचं जे तिसरं विधान आहे ते आपण दुरुस्त करून घेऊ. हा उपक्रम सी एस I R ने नाही तर नीती आयोगाने तो सुरू केलेला आहे. ओके, त्यामुळे त्यात एक करेक्शन तेवढं करून घ्यायचं आपल्याला, सी एस I R नाही. ए आणि बी मात्र दोन्ही विधाने बरोबर असल्या कारणाने त्याच्यात परत खोलात जाण्याची आवश्यकता नाही. तो पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी करेक्ट आहे. पाहूया तिसरा प्रश्न. सर्वाधिक बिबट्यांच्या यादीत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? पहिला, दुसरा, तिसरा का चौथा? प्रश्न क्रमांक तिसरा. नुकतंच बिबट्यांची आकडेवारी प्रकाशित करण्यात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यामध्ये सर्वाधिक बिबट्यांची यादी, त्यामध्ये कोणत्या राज्य कोणत्या राज्याचा कितवा क्रमांक लागतो, आपण एक काही प्रमुख राज्यांची यादी मेन्शन केलेली होती सेशनच्या माध्यमातून, त्यावर आधारित हा एक तिसरा आणि महत्वपूर्ण प्रश्न. सर्वाधिक बिबट्यांच्या यादीत महाराष्ट्र या राज्याचा कितवा क्रमांक लागतो? पर्याय आहेत, पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो मी. पहिला पर्याय, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. प्रश्न क्रमांक तिसरा.
या तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. यस, प्रणित गोठाणकर यांनी पुन्हा एकदा करेक्ट आन्सर दिलेला आहे. दुसरा हे अगदी बरोबर आहे. या सर्वाधिक बिबट्यांच्या यादीत मध्य प्रदेश, भारतामध्ये मध्य प्रदेश या राज्याचा क्रमांक लागतो. मध्य प्रदेशमध्ये एकूणच म्हणजे जर वाघां बिबट्यांची संख्या जर लक्षात घेतली तर तीन हजार नऊशे सात ही आकडेवारी आहे. ती नोट आपण केलेली आहे आधीच ऑलरेडी. आता हे तुम्ही प्रश्नाच्या माध्यमातून हे म्हणजे नोट करू शकता. दुसरा क्रमांक जो लागतो महाराष्ट्राचा एक हजार नऊशे पंच्याऐंशी आणि तब्बल तेरा हजार बिबट्यांची संख्या अंदाजे अंदाजे तेरा हजार बिबट्यांची संख्या भारतामध्ये ती असल्याची सर्वेक्षण करण्यात आलेलं होतं. त्यात मध्य प्रदेश मात्र पहिला क्रमांक आणि महाराष्ट्राचा दुसरा. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन दुसरा हे अगदी बरोबर आहे. यानंतर पाहूया चौथा प्रश्न. जागतिक निसर्ग संवर्धन दिन कधी साजरा केला जातो? दिनविशेष मध्ये आपण बरेचसे दिनविशेष घेत असतो, त्यापैकीच हा एक प्रश्न. पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक तेवीस जून, पर्याय क्रमांक दोन अठ्ठावीस जुलै, पर्याय क्रमांक तीन एकोणीस ऑगस्ट आणि पर्याय क्रमांक चार तीन जुलै. प्रश्न क्रमांक चौथा, जागतिक निसर्ग संवर्धन दिन कधी साजरा केला जातो? चौथा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे. पर्याय तेवीस जून, अठ्ठावीस जुलै, एकोणीस ऑगस्ट, तीन जुलै. येस, पर्याय क्रमांक दोन स्नेहा कुंभारे यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. मे बी प्रणित यांनी दोन हे उत्तर दिलं होतं, मात्र त्यांनी चुकून I think पाचवा क्रमांक असा त्या ठिकाणी टाकला असेल कदाचित. येस प्रणित, चौथ्या प्रश्नाचं उत्तर, चौथा प्रश्न सुरू आहे आपला आणि उत्तर पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर. स्नेहा कुंभारे आणि प्रणित गोठाणकर यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. अठ्ठावीस जुलै रोजी जागतिक निसर्ग संवर्धन दिन साजरा केला जातो. इतर दिनविशेष देखील आपण पाहू काय आहेत पर्याय दिलेले, थोडंफार रिव्हिजन देखील होईल त्यानिमित्त. तेवीस जून जो आहे तो ऑलिम्पिक दिन म्हणून तो साजरा केला जातो, पहिला पर्याय जो दिसत आहे तुम्हाला. दुसरा पर्याय जो आहे अठ्ठावीस जुलै या प्रश्नाचं उत्तरच आहे जे की आपण आत्ताच पाहिलं. त्यानंतर तिसरा पर्याय एकोणीस ऑगस्ट वर्ल्ड फोटोग्राफी डे म्हणून तो साजरा केला जातो. आणि चौथा पर्याय तीन जुलै जो आहे तो जागतिक पिशवी प्लास्टिक पिशवी मुक्ती दिन म्हणून तो साजरा केला जातो, तीन जुलै. ओके, तर चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन अठ्ठावीस जुलै अगदी बरोबर. यस प्रणित, तर ते आला लक्षात, टायपिंग मिस्टेक मे बी झाला असावं, मात्र उत्तर तुम्ही बरोबर दिलं होतं. चौथा प्रश्न सुरू होता आणि पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर उत्तर आहे. यानंतर पाहूया पाचवा प्रश्न. मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार चोवीस भारतातील कोणत्या शहरात भरविण्यात आली होती? पर्याय आहेत सुरत पहिला पर्याय, दुसरा आहे बेंगळुरू, तिसरा आहे मुंबई, चौथा आहे नवी दिल्ली.
प्रश्न क्रमांक पाचवा, सुरत, बेंगळुरू, मुंबई, नवी दिल्ली. आणि या पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. मुंबई या ठिकाणी मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस ही स्पर्धा भरवण्यात आलेली होती आणि प्रणित गोठाणकर यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. या स्पर्धेत क्रिस्टिना पिझकोवा जी आहे चेक प्रजासत्ताक या देशाची, तिने हा किताब जिंकलेला होता. आपण याबद्दलची माहिती मिस वर्ल्ड स्पर्धेविषयी, एकाहत्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा जी की मुंबईमध्ये भरवण्यात आली होती याबद्दलची सविस्तर अशी माहिती त्या ठिकाणी घेतलेली होती. ओके, पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट आहे. यानंतर पाहूया सहावा प्रश्न. ऑर्डर ऑफ ड्यूक गॅल्पो ह्या कोणत्या देशाच्या सर्वोच्च सन्मानाने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आले होते? France, Greece, Bhutan, Mexico. सहावा प्रश्न, ऑर्डर ऑफ ड्यूक गॅल्पो या कोणत्या देशाच्या सर्वोच्च सन्मानाने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलेले? प्रश्न क्रमांक सहावा. सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. भूतान हे उत्तर बरोबर आहे. नुकतंच भारताचे पंतप्रधान भूतान या देशाच्या दौऱ्यावरती होते आणि भूताननं पहिल्यांदाच त्यांच्या देशाच्या व्यतिरिक्त बाहेरील देशाच्या एका व्यक्तीला या त्यांच्या सर्वोच्च असा पुरस्कार जो आहे जो आहे order of the Druk Gyalpo नावाचा, तर तो पहिल्यांदाच बाहेरच्या व्यक्तींना दिला गेला होता आणि ते म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ठरलेले आहेत. पहिलेच व्यक्ती असे हा सर्वोच्च सन्मान मिळवणारे भूतान या देशाचा. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर आहे. स्नेहा कुंभार सॉरी स्नेहा कुंभारे यांनी अगदी करेक्ट आन्सर दिलेलं होतं. पर्याय क्रमांक तीन येस अगदी बरोबर उत्तर आहे. पाहूया सातवा प्रश्न. भारतातर्फे किती वेगवान गोलंदाजांनी पाचशे बळींचा टप्पा पूर्ण केला आहे? एक, दोन, तीन यापैकी नाही. सातवा प्रश्न आपला या ठिकाणी सुरू आहे.
मी आधी आपल्या सेशनच्या माध्यमातून मेन्शन केलं होतं की बऱ्याचदा सांगत असतो, लक्ष ठेवत जाय बाबींकडे. जो काही विक्रम रचला गेला असेल, जसं की आता नुकतंच आपण पाहिलं अश्विनने पाचशे बळींचा टप्पा पूर्ण केला, जेम्स अँडरसनने सातशे बळींचा टप्पा पूर्ण केला, तर यावरती आधारित एक फोकस केलं जातं आणि त्यावरती प्रश्न विधानात्मक स्वरूपात असेल किंवा ऑनलाईनर ते विचारलं जाण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आपण त्यावर आधारित वेगवेगळ्या स्वरूपात आधी प्रश्न घेतलेले आहेत आणि आताही घेतोय आपण, तर त्याकडे सर्वांनी व्यवस्थित बारकाईनं पाहावं आणि उत्तरे व्यवस्थित नोट करून घ्यावी. सातवा प्रश्न आपला या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर नोट करू शकता सर्वांनी. पर्याय क्रमांक यस, अधिकचा वेळ न घेता वन लाईनर क्वेश्चन आहे त्यामुळे आपण उत्तर मेन्शन करू लगेच. <clears throat> पर्याय क्रमांक चार हे उत्तर <clears throat> आहे या प्रश्नाचं, यापैकी नाही. प्रश्न व्यवस्थित वाचायचा आपल्या लक्षात घ्या, कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. तर भारतातर्फे किती वेगवान गोलंदाजांनी म्हणजे फास्टर बॉलरने असं म्हटलेलं आहे, आज तागायत भारताच्या कोणत्याही फास्टर बॉलरला पाचशे बळी म्हणजे पाचशे विकेट घेता आलेलं नाहीये. हायेस्ट रेकॉर्ड जो आहे कपिल देव यांच्या नावे आहे, चारशे चौतीस बळी त्यांनी आज तागायत घेतलेले आहेत. त्यानंतर एकूणच गोलंदाजांचा विचार केला गेला भारतांच्या तर अनिल कुंबळेंचा रेकॉर्ड आहे सहाशे एकोणवीस बळी त्यांनी म्हणजे विकेट घेतलेले आहेत. त्यानंतर क्रमांक लागतो रविचंद्रन अश्विन नुकतेच पाचशे बळींचा टप्पा पूर्ण केला, पाचशे सतरा येस पाचशे सतरा बळी त्यांच्या नावे आहेत अश्विनच्या. तर फिरकी गोलंदाज आहेत हे लक्षात घ्या, स्पिनर म्हणून त्यांना ओळखलं जातं. अनिल कुंबळे सर्वाधिक बळी भारतातर्फे, त्यानंतर अश्विन आणि त्यानंतर कपिल देव यांचा क्रमांक लागतो चारशे चौतीस. मात्र प्रश्न असा होता वेगवान गोलंदाज, तर वेगवान गोलंदाज म्हटल्यानंतर जे पाचशे बळींचा टप्पा पूर्ण केलेला आहे ते स्पिनर्सने केलेला आहे, तर वेगवान गोलंदाजांना अशी कामगिरी अजूनही करता आलेली नाही. त्यामुळं कपिल देव यांच्या नावावरतीच एक रेकॉर्ड आहे चारशे चौतीस, जे की सर्वाधिक बळी भारतीय गोलंदाजांच्या नावे आहे. ओके, तर सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे आहे, सर्वांनी ते व्यवस्थित नोट करावं. यानंतर पाहूया आठवा प्रश्न. आनंदी देशांच्या यादीत पहिला क्रमांक कोणत्या देशाने पटकावला? Finland, Switzerland, Denmark, Singapore. काही वेळेला वन लाईनर क्वेश्चन पाहत असताना काही म्हणजे काही अगदी सोपी प्रश्न वाटतात, मात्र आपला जो सेशन असतो तो राज्यसेवेच्या परीक्षा दृष्टिकोनातून, त्याचबरोबर तुमच्यापैकी काही जण वर्ग दोन तीन ची तयारी करत असतील तर सर्व स्पर्धा परीक्षांच्या चालू घडामोडी या विषयाचा सराव व्हावा त्या अनुषंगाने आपण या प्रश्नांचं मिक्सचर करीत असतो. वन लाईनर स्वरूपात प्रश्न, विधानात्मक प्रश्न, अगदी सोपी, काही टफ लेवलची, काही मीडियम अशा स्वरूपाचे सर्व प्रकारचे प्रश्न या सेशनच्या माध्यमातून घेऊन प्रश्नोत्तरांचा चांगल्या प्रकारे सराव तुमच्याकडनं करून घेण्याचा हा एकमात्र हेतू या सेशनचा असणं आहे. त्यामुळे <clears throat> काही प्रश्न सोपे जर वाटले तर इतका सोपा का प्रश्न असाही बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल त्या त्यासाठी हे एक्सप्लेनेशन होतं. ओके, तर आठवा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक हे अगदी बरोबर आहे, फिनलँड. प्रणित गोठाणकर आणि स्नेहा कुंभारे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे.
आनंदी देशांच्या यादीत फिनलँड फिनलँडचा पहिला क्रमांक लागतो. सलग सातव्या वर्षी फिनलँडनं पहिला क्रमांक पटकावलेला आहे. एकशे सव्वीसावा क्रमांक भारताचा लागतो. येस प्रणित, सातव्यांदा सलग फिनलँडने पहिला क्रमांक पटकावलेला आहे आणि भारताचा एकशे सव्वीसावा क्रमांक या आनंदी देशांच्या यादीत आहे. यानंतर <clears throat> प्रश्न क्रमांक नववा, सेकंड लास्ट क्वेश्चन आजच्या सेशनचा आपला. भारताच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून मॅक्रॉन हे कितवे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष ठरले? पहिले, तिसरे, पाचवे, सहावे. म्हणजेच आजतागायत प्रजासत्ताक दिनाला फ्रान्सच्या वतीनं किती राष्ट्राध्यक्षांनी प्रमुख पाणी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं? नववा प्रश्न. यावर्षी प्रजासत्ताक दिनाला इमॅन्युएल मॅक्रॉन हे प्रमुख पाहुणे होते. आपल्याला माहिती आहे, यावरती प्रश्न घेतलेला आहे आणि ज्यावेळेस ते आलेले होते तर त्याबद्दलचीही माहिती आपण घेतलेली होती. त्यानंतर एक वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न, फ्रान्सचे कितवे राष्ट्राध्यक्ष ठरले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. यस, नोट करून घ्या सर्वांनी, पाचवे पाचवे ते राष्ट्राध्यक्ष ठरले. याआधी चार एक व्यक्तींनी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोलवण्यात आलं होतं, पण हे मात्र पाचवे ठरलेले आहेत. त्यानंतर शेवटचा प्रश्न दहावा, वयोश्री योजनेचा लाभ किती वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे? साठ, पासष्ट वर्ष, सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष. मला वाटतं तीन ते चार सेशन पूर्वीच आपण या वयोश्री योजनेबद्दलची माहिती थोडक्यात घेतलेली होती. त्यावर आधारित हा एक प्रश्न आजच्या भागाचा शेवटचा प्रश्न चालू घडामोडी या विषयाचा. वयोश्री योजनेचा लाभ किती वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे? साठ वर्ष, पासष्ट वर्ष, सत्तर वर्ष का पंच्याहत्तर वर्ष? लास्ट क्वेश्चन, दहावा प्रश्न. येस, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांनी उत्तर करेक्ट दिलेलं आहे. पासष्ट वर्ष हे उत्तर करेक्ट आहे. स्नेहा कुंभारे यांनी बरोबर उत्तर दिलेलं होतं. दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, पासष्ट वर्ष हे अगदी करेक्ट आहे.
येस, त्यानंतर एक प्रश्न आहे प्रणित यांचा, सर जागा वाढल्या का, एमपीएससीच्या बद्दलचा प्रश्न. तर नाही, आपण मेन्शन करूया जर जागा संदर्भात आणखी अनाउन्समेंट महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने डिक्लेअर केलेले नाही, ज्यावेळेस ती घोषणा करण्यात येईल त्यावेळेस तुम्हाला सेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ती नक्कीच पोहोचण्यात येईल. ओके, अजून तरी निर्णय कुठलाही घेतलेला नाहीये, लोकसेवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेला नाही. ज्यावेळेस येईल तो मात्र नक्कीच तुम्हाला सांगण्यात येईल. चला तर नेहमीप्रमाणेच सूचना सर्वांना, काही प्रश्न असतील चालू घडामोडी विषयासंदर्भात, तयारी कशा प्रकारची करावयाची याबद्दलही तर तुम्ही सेशनच्या दरम्यान ती प्रश्न विचारू शकता, त्याचे उत्तर आपण देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करूया. तर आजच्या भागात याच ठिकाणी थांबू, भेटूया उद्याच्या भागात ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.